डोसा खायचा आहे पण डाळ तांदूळ भिजायला घालायचं लक्षात नाही, काही हरकत नाही. आज मी तुम्हाला डाळ तांदूळ न भिजवता instant dosa कसा बनवायचा हे दाखवते. instant dosa बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया.
instant dosa बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी पोहे, एक वाटी उडदाची डाळ. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ घालूया, डाळ घालूया.
डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया.
स्वच्छ धुवून झालेलं आहे, पाणी ओतून देऊया यातलं. डाळ तांदूळ पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण हे वाटून वाटून घेऊया.
आता आपण हे वाटून घेऊया. थोडंसं रवाळसर वाटून घ्यायचं.
आपण हे दोन बॅचेसमध्ये वाटून घेऊया. वाटणामध्ये आता आपण पाव चमचा मेथी दाणे घालूया, पाव चमचा साखर घालूया. साखर घातल्याने छान असा डोसाला रंग येतो. आणि एक अख्खा लिंबू घालूया.
आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि थोडं रवाळसर वाटून घेऊया.
बघू शकता इथे छान असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊया.
डोशाच्या बॅटरमध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूया कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. आता डोशाच्या बॅटरमध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया
आणि आता आपण इनो घालूया. इथे तुम्ही बघू शकता डोशाचं बॅटर इनो घातल्यामुळे किती फुललंय.
इथे आपल्या डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण नारळाची चटणी करून घेऊया. चटणी झाल्यानंतर डोसा करूया. नारळाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, पुदिना, शेंगदाणे, ओलं खोबरं.
ओलं खोबरं घालूया.
शेंगदाणे घालूया, मिरची, आलं, लसूण, पुदिना घालूया, थोडीशी कोथिंबीर, तसं जिरं घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आपण हे सगळं बारीक वाटून घेऊया.
चटणीमध्ये थोडंसं पाणी घालूया आणि बारीक वाटून घेऊया. चटणी इथे बारीक वाटून झालेली आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये चटणी काढून घेऊया. आता आपण चटणीला तडका देऊया. चटणीला तडका देण्यासाठी इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल घालूया. तेल तापलं की गॅस बंद करायचा आणि तेलामध्ये आता आपण मोहरी घालूया.
मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये जिरं घालूया.
आता आपण तडका चटणीमध्ये ॲड करूया. बघू शकता किती छान असा तडका बसलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे आपली चटणी तयार झालेली आहे आणि ती दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे. आता आपण डोसा करून घेऊया.
डोसा बनवण्यासाठी तर गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता आपण तव्यावरती तेल लावून घेऊया सगळीकडून. कडून तेल लावून झालं की एक टिश्यू घ्यायचा, टिश्यूनी सगळं तेल पुसून घ्यायचं. हे या पद्धतीने आपण सगळं टिश्यू तेल पुसून घेऊया. तर याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. तवा एकदम गरम झाला असेल तर थोडासा थंड होतो. त्यात एकदा असं पुसून घेऊया आणि ते पुसून झालं की सगळीकडून तेल लावून घ्यायचं या पद्धतीने.
आता आपण डोसा करून घेऊया. डोशावरती आपण एक मिनिट झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याने डोशाची वरची साईड कोरडी होत नाही.
एक मिनिट झालेला आहे, झाकण काढूया.
डोशाच्या वरून आता आपण तेल लावून घेऊया. इथे बघू शकता आपला डोसा इथे ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे.
हे बघा, बघू शकता किती डोसाने छान अशा स्वतःहून कडा सोडल्यात. सगळीकडून ब्राऊन झालेला आहे. हे तर डोसा आपला क्रिस्पी असा झालेला आहे, बघू शकता शकता छान असा क्रिस्पी झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, बघू शकता किती छान क्रिस्पी झालेला आहे. आता आपण
आता आपण अजून एक डोसा करून घेऊया.
त्याच्यावरती एक मिनिट झाकण ठेवूया.
डोशाच्या वरून आता आपण तेल लावून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपला डोसा तयार झालेला आहे. बघू शकता किती छान दिसत आहे आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल असा रंग सुद्धा आलेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट रेसिपीमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.